हळुवारपणे तिचे केस सावरत त्याने सायलीचा मांगटीका सरळ केला. त्याच्या थंड स्पर्शाने सायलीने हळूच तिचे डोळे उघडले. तुम्ही आले? तू जेवली का नाहीस? तुझ्यामुळे मला किती ऐकून घ्यायला लागलं माहिती आहे? किती? सायलीने खोडकर नजरेने प्रश्न विचारला. असं आहे तर, मॅडमचा चेष्टा करण्याचा मूड आहे. जेवण करून घे, मग तुला सांगतो. तुझ्या सगळ्या सैतानपणाचा हिशोब करतो आज. जी इतकी सजून सवरून बसली आहे माझ्यासाठी. आज तुला माझ्यापासून कोण वाचवणार सोना? मॉम डॅडच्या एका एका टोमण्याचा हिशोब तुझ्याकडून घेणार. आदित्यने हसून टेबलावर ठेवलेल्या प्लेटमधून पितळेचं एक छोटं लोटं उचललं आणि तिच्याकडे गेला. हे घे, पटकन पी. सायलीने दोन घोट पाणी प्यायले आणि पलंगावरून खाली उतरून त्याच्या पाया पडू लागली. आदित्यने तिला आपल्या हातात उचललं. काय म्हणाले तुझे वडील? अर्धांगिनी. लग्नानंतर नवरा आणि बायको हे एकमेकांच्या शरीराचे अर्धे भाग असतात. सायली त्याच्या छातीत डोकं लपवून हसत राहिली. आदित्यने अजून कपडे बदलले नव्हते. मोलकरणीने जेवणाची ट्रॉली खोलीत आणून कोपऱ्यात ठेवली आणि निघून गेली. वॉशरूममध्ये हात आणि तोंड धुवून आदित्यने पटकन प्लेटमध्ये भाजी, चपाती आणि दहीवडे ठेवले आणि सायलीजवळ येऊन बसला. हसत हसत त्याने एक एक घास आपल्या हातांनी मोठ्या प्रेमाने सायलीला खाऊ घातला. त्यावेळी सायलीचा तिच्या नशिबावर विश्वास बसत नव्हता. काही महिन्यांपूर्वीपर्यंत तिच्याशी सरळ न बोलणारा नवरा आज तिची खूप काळजी घेऊ लागला होता. ती खूप खुश होती. पण ती आज आदित्यसमोर जे नखरे करत होती ते वर्षभरापूर्वी दाखवायला ती खूप घाबरत होती. तुला एक गोष्ट सांगू का सोना? हो, सांगा ना. लग्न झालं तेव्हा मी तुला एक नजर पाहिलंही नाही. तू लग्नात घातलेला हाच घागरा होता ना? हो. माहीत नाही त्या दिवशी या घागऱ्यात ती चमक का नव्हती जी आज दिसत आहे. मनाच्या डोळ्यात जास्त प्रकाश असतो ना. त्यावेळी तुम्ही अनिच्छेने पाहिले होते ना. आज आपले म्हणून मनापासून पाहत आहे, त्यामुळे आवडणारच. आदित्य हसला. आणखी एक गोष्ट सांगू का? काय? माझी इच्छा आहे की तू लग्नाच्या रात्री जशी सजून बसली होतीस तशीच या पोशाखात बस आणि मग मी तुझ्यावर माझ्या प्रेमाची बरसात करतो. आदित्य तिच्या कानात कुजबुजला. सायली लाजेने लाल झाली. ती तिचे कपडे आणि दागिने काढण्यासाठी पुढे सरकली तेव्हा आदित्यने तिचा हात धरला आणि तिला परत बेडवर ओढले. लाजेने लाल झालेले सायलीचे गाल तिच्या कपड्यांपेक्षा जास्त चमकत होते. काहीही न बोलता ती बेडवर बसली. तिचा चेहरा त्याच्या छातीत लपवून आणि आदित्यने तिचा चेहरा वर करून तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. सायली तिच्या मागच्या करवा चौथची आठवण करून झोपेतच हसत होती. संध्याकाळ जवळजवळ झाली होती. संपूर्ण गावातील महिला लाल रंगाचे कपडे आणि सुंदर चमकदार साड्या परिधान करून सजल्या होत्या.
चंद्र उशिरा उगवल्याने बायकांचा गजबजा चालू होता. सुयश अजून पूजेचे सामान घेऊन आला नव्हता. नीलम खूप रागावून बसली होती. कधी सुयश येतोय आणि ती त्याच्यावर ओरडते. इथे सुयश भैयाने गावाबाहेर त्याची बाईक थांबवली, खाली उतरला आणि आउट हाऊसकडे निघाला. कायनात खोलीत बेडवर बसून तिचं डोकं दाबत होती. अरे मॅडम, तुम्ही आज फॅक्टरीत गेला नाही का? पिठाची पिशवी स्वयंपाकघरातील कट्ट्यावर ठेवत सुयशने मोठ्याने विचारले. सुयश काल ज्या स्वयंपाकघरातून बाहेर पडला होता ते तसेच्या तसेच दिसत होते. ते पाहून असं वाटत नव्हतं की त्यात काही बनवलं आहे. मॅडम, तुम्ही जेवण बनवलं नाही का? मी कालच रेशन भरलं होतं. नाही, मग माझं मन नव्हतं. माझ्याकडे बिस्किटे होती. बिस्किटे खाती म्हणूनच बिस्किटांसारखी झाली आहे, सुयश हळू आवाजात हसत म्हणाला. एका रात्रीत कायनातची अवस्था अशी झाली होती की विचारू नका. काय झालं मॅडम? सुयशला पाहताच कायनातने मान वर केली. काही नाही, मला रात्री झोपच आली नाही. आज जॉईन करावेसे वाटले नाही, उद्या करेन. का मॅडम, झोप का नाही आली? डास तर चावले नव्हते ना? ऐक सुयश, तू जो कोणी आहे असो, रात्री इथे हॉरर फिल्मसारखे आवाज काय ऐकू येतात? हॉरर फिल्म म्हणजे भूतासारखे का? हो. सुयश हसायला लागला. मस्करी का करताय मॅडम? भूत आत्मे असं काही नसतं. फक्त ते लांब पिंपळाचं झाड दूरवर दिसत आहे ना, फक्त तिथं काही लोकांनी एक चुडेल लटकताना पाहिली आहे, उलट्या पायाची. बास, त्या झाडापासून दूर राहा, बाकी सगळं ठीक आहे. सुयशचे बोलणे ऐकल्यानंतर कायनातची भीती कमी होण्याऐवजी आणखी वाढली. तिच्या खोलीच्या खिडकीतून ते पिंपळाचे झाड स्पष्ट दिसत होते. ती खिडकीतून त्या झाडाकडे पाहू लागली. सुयश हसायला लागला. आणि ते फिल्मी भूतासारखे आवाज येतात तर रात्री इथे तरस आणि कोल्हे येत असतात, आणखी काही नाही. अजून काही उरले असेल तर तेही सांग. सुयशवर कायनात भडकली. जर व्यवस्थित शोध घेतला तर तुमच्या गावातील जंगलात डायनासोर पण आढळतील झोपलेले. नाही नाही, ते सापडणार नाहीत. तुम्हाला उडणारी झुरळे नक्कीच सापडतील. कायनात स्वतःचेच केस ओढत होती. ठीक आहे, मी जातो. तुम्हाला काही हवे असेल तर मला कळवा. हा झाडू घेऊन कुठे चालला आहेस? हा झाडू नाही, पूजेसाठी सिक्के आहेत. कोणती पूजा? अरे आज करवा चौथ आहे ना, माझ्या दोघी बहिणी आल्या आहेत आज. एवढ्यात तर जिजा पण आले असतील. काय आदित्य सर येणार आहेत का? नाही नाही, ते कुठून येणार, त्यांना खूप काम आहे. नीलूचे कुटुंब येणार आहे. ठीक आहे ठीक आहे, मग मी जाऊ? हो ठीक आहे.
जा. सुयश निघायला वळला. मग मागे वळून तिला म्हणाला, मॅडम, मी तुम्हाला काही विचारू का? विचार. घरी येणार का? कायनात काहीच बोलली नाही. मग थोडा वेळ विचार केल्यावर, नाही. का? असंच काही नाही. सायलीचा सामना करायची तिला भीती वाटत होती. तुम्ही गावातील सण पाहिले नसतील. चला, तुम्ही खुश व्हाल, आवडेल तुम्हाला. आईने बनवलेले पदार्थ खा, तुम्हाला आनंद होईल. कायनात शांत राहिली. सायली घरी आहे का? हो. आणखी काय? कायनात खूप अनिच्छेने सुयशच्या मोटारसायकलवर दोन्हीकडे पाय करून बसली. सुयशने साईड मिरर साफ केला न गुपचूप कायनातच्या चेहऱ्याकडे फिरवला. मोटारसायकल आज अतिशय संथ गतीने चालली होती. साधारणपणे कारखान्यातून गावात पोचायला 15 मिनिटंही लागत नसत, पण आज मोटारसायकल रेंगाळत होती. सुयश वाटेत असलेल्या विहिरीपासून ते शेतापर्यंतचा कोणता भाग कोणाचा, त्यांचे किती आहे ते सर्व काही सांगत होता. घर खूप दूर आहे असं वाटतंय. जवळपास अर्धा तास शेत बघून कंटाळलेली कायनात शेवटी बोलली, नाही नाही, हे काय, इथेच तर आहे. सुयशने पटकन गाडी वळवली. या काकू, हे बघा, मॅडम आले आहेत कारखान्यावाली. अरे सोना, बघ, मॅडम तुला भेटायला आले आहेत. कायनातने सायलीचे नाव विचारून चूक केली होती. सुयशला वाटले की ती तिला भेटण्यासाठी सायलीबद्दल विचारत आहे. ती नाही म्हणत राहिली, पण सुयश ओरडत आत गेला. कायनात दारात उभी होती. वडाच्या फांद्या डोलत अंगणात थंड हवेची झोत पाठवत होत्या. झाडाच्या लटकत्या मुळांना धरून मुलं झोका खेळत होती. त्यांना पाहून कायनात हसली. सोना, मॅडम आले आहेत, त्यांना आत बोलाव. असे म्हणत सुयश सायलीच्या खोलीत शिरला. सायली पूजेसाठी तयार होत होती आणि आरशात पाहत तिच्या भांगात कुंकू लावत होती. ती गप्पच राहिली. तिने सुयशच्या बोलण्याला उत्तर दिले नाही. आज सकाळपासून तिचा दिवस फारसा खास गेला नव्हता आणि त्यात कायनातला भेटायचं. तू आत बोलाव, मी नाही जाणार. काय सोना, त्यांचं गावाबाहेर एकटं राहणं मला योग्य वाटत नाही. ती एक बाई आहे. कोल्ही ओरडतात तर घाबरून जाते. आऊट हाऊस ना गावात आहे ना शहरात. त्यांचं इतकं दूर एकटं राहणं योग्य नाही. जर तू सांगितलेस घरी राहायला तर त्या राहतील. तू बोल. सायलीला कायनातचा चेहराही पाहावासा वाटत नव्हता, पण माहीत नाही काय विचार करत ती बाहेर आली. सायली बाहेर आली. समोर कायनात उभी होती. त्या दोघींनाही कल्पना नव्हती की त्या अशा प्रकारे समोरासमोर येतील. कायनातनी नजर खाली झुकवलेली होती. आत या, बाहेर का उभा आहेत? सायली हसत म्हणाली. कायनातने चेहरा वर केला. चमकणारी लाल साडी घातलेली सायली अजूनही हसत होती. ती किती सुंदर दिसत होती, अगदी राजकुमारीसारखी. काय झालं, आत येणार नाहीस का? कायनात तिच्या नजरेला नजर मिळवत नव्हती.
तू माझ्यावर नाराज आहे का? यावेळी सायलीने विचारले तेव्हा कायनातचे डोळे अश्रूंनी भरले. नाही, मी तुझ्यावर का रागवू? रागवायला तर तू हवे. कायनातला एक शब्दही बोलता येत नव्हता. ठीक आहे चल, नाराज पण हो, आधी आत जाऊया. तिने कायनातचा हात धरला आणि तिला आत ओढले. थेट तिच्या खोलीत घेऊन गेली. नीलमचा नवरा आला होता, त्यामुळे संपूर्ण घर सध्या त्याची खातिरदारी करण्यात व्यस्त होते. अशामध्ये सायलीला कायनातसोबत घालवायला खूप वेळ होता, पण ती कायनातला तिथेच बसवून बाहेर गेली. कायनात एकटीच बसली होती. तोंड वळवून त्या छोट्याशा खोलीचा संपूर्ण भाग पाहण्याचा प्रयत्न करत होती. दरम्यान सायली परतली. हातात गरम दुधाचा ग्लास आणि सकाळी तयार केलेल्या पुऱ्या होत्या. तिने ताट कायनात समोर ठेवलं आणि स्वतः आरशासमोर उभी राहून तिची साडी नीट करायला लागली. कायनात अजूनही तिच्याकडे बघत होती. काय झालं? खा आणि दूध पिऊन घे, भूक लागली आहे ना? सुयशने मला सांगितले काल रात्रीपासून तू काही खाल्ले नाहीस. कायनातच्या डोळ्यातून थेंबासारखे मोठे मोठे अश्रू तिच्या गालावरून वाहत होते. सायली, I am sorry. का? कायनात जोरात रडू लागली. साडी नीट करताना सायलीचे हात तिथेच थांबले. ती पटकन पुढे आली आणि तिने कायनातला छातीशी धरले. तू का रडत आहेस? आजारी पडशील, चल लवकर गप्प बस आणि दूध पी. कायनात रडत राहिली. मी खूप दिवसांपासून अपराधी भावनेत जगत आहे सायली, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. मी नेहमीच तुझ्याशी वाईट वागले आहे, नेहमीच. आणि तू सायली, सगळेच तुझ्यावर अशीच खुश नसतात. तू खरोखरच खूप चांगली आहेस. मला माफ कर, प्लीज मला माफ कर. माझी माफी का मागत आहे? ज्याचं काही बिघडवलेलं आहे तू त्यांची माफी माग. सायली अगदी शांतपणे बोलली. त्यांची माफी मागायची माझी हिंमत नाहीये. ते तुझ्यासारखे नाहीयेत सायली, ते मला कधीही माफ करणार नाहीत. सायलीने प्लेटमध्ये ठेवलेला दुधाचा ग्लास उचलला आणि कायनातच्या तोंडाला लावला. हे घे आणि हे आधी पी, मग आपण बोलूया. कायनातने एका दमात संपूर्ण ग्लास रिकामा केला. ती रात्रीपासून उपाशी आहे हे स्पष्ट होते. मला एक गोष्ट सांग कायनात.
1 2 होते ना.
मला एक गोष्ट सांग कायनात, मी किंवा यांनी तुझं काय बिघडवलं होतं? तू आमच्याशी असं का केलंस? बोल. याचं उत्तर तू तुझ्या सासऱ्यांकडून घे. माझे तुझ्याशी किंवा तुझ्या कुटुंबाशी कोणतेही वैर नाही सायली. मी जे काही केले ते फक्त शामराव सरांच्या सूचनेवरून केले. मी कंपनीच्या बंगळुरू ब्रँचमध्ये चांगली मॅनेजर होते. त्यांनी मला CEO आणि MD यांना असिस्ट करण्यासाठी येथे बोलावले होते. मी शपथ सांगते की मला त्याबद्दल जास्त माहिती नाही, पण मी फक्त त्यांच्या सूचनांचे पालन केले. पापाजी असे का करतील कायनात? कारण कुठेतरी त्यांचा तुझ्यावर खूप विश्वास आहे की तुझ्यात खूप क्षमता आहे आणि त्यांच्याकडं माणसं ओळखण्याची पारख आहे. कदाचित त्यांनी तुझी भीती संपवायची असेल.
कदाचित त्यांना तुझी भीती संपवायची असेल, दुसरं काही नाही. त्यांना ही कल्पना नव्हती की परिस्थिती इतकी वाईट होईल. सायली शांत बसून राहिली. प्लीज सायली, मला माफ कर. तू वेदिकाविरुद्ध माझे कान अनेकदा भरले आहेत. मला सगळं आठवतंय. ते सगळं काय होतं कायनात? तुला फक्त एवढंच हवं होतं ना की आमच्या घरात फूट पडावी? कायनात पुन्हा काही बोलली नाही. तुमच्या घरात सर्व काही चांगलं आहे. संपूर्ण कुटुंब हे एक स्वप्नवत कुटुंब आहे. प्रत्येकाचे कुटुंब असे नसते. प्रत्येक ठिकाणी काही ना काही कमी असते. तुझ्या कुटुंबातही एक मोठी कमी आहे सायली, कम्युनिकेशन गॅप. आणि तुझ्या कुटुंबातील अर्ध्या समस्या यामुळेच निर्माण होतात, कारण कोणीही एकमेकांशी बोलत नाही. प्रत्येकजण एकमेकांवर विश्वास ठेवतो, ही एक चांगली गोष्ट आहे. परंतु एखादी अशी गोष्ट जी तुम्हाला कमजोर करेल, त्यासाठी तुम्ही एकमेकांशी संवाद साधला पाहिजे. कदाचित ही तुमच्या कुटुंबाची सर्वात मोठी कमजोरी आहे. सगळ्यांना एकमेकांवर एवढा विश्वास आहे की ते एकमेकांना काही विचारणं सांगणं जरुरीच समजत नाहीयेत. अन्यथा ही गोष्ट खूप आधी समोर आली असती की मी तुला वेदिकाबद्दल सांगितले आणि तसेच मी तुझ्याबद्दलही वेदिकाला सांगितले, जी तिने तुला सांगितलं नसेल. मी आदित्य सरांना अक्षय सरांबद्दल सांगितले आणि अक्षय सरांना आदित्य सरांबद्दल. पण तुम्ही लोक एक अद्भुत फॅमिली आहात. तुम्ही लोकांनी एकमेकांना काहीच विचारले नाही, काही बोलले नाही. सायली, कधी कधी ना कुणीतरी, कधी ना कधी कुणीतरी नक्कीच तुमच्या कुटुंबातील या कमकुवत कडीचा फायदा नक्कीच घेतला असता. शामराव सरांना याचा पूर्ण संशय होता आणि तुम्हा चौघांनाही एकत्र ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न कायम आहे. म्हणूनच त्यांनी हे सांगताना कायनातने मान खाली घातली. सायली शांतपणे उठली आणि हसत म्हणाली, जर पप्पाजींनी हे केलं असेल तर काहीतरी चांगला विचार करूनच केला असावं. कायनात, माझा तुझ्यावर काही राग नाही. आता चल, हात तोंड धुवून पूजेला येऊन बस. तुला आवडेल. काही कपडे आणले असतील तर ते बदलून घे की मी देऊ? कायनातने उठून सायलीला मिठी मारली. तू मला माफ केलंस ना? नाही. काही मिनिटे शांतता होती. का नाही मला सांग. मी काही बोलले तर तू ऐकशील का? हो, बोल. तू मला इंग्रजी शिकवू शकशील का? सायलीने मोठ्या विनवणी करणाऱ्या नजरेने कायनातकडे पाहिले. कायनात काही वेळ गप्प राहिली आणि मग बोलली, नाही. हो, मला माहीत आहे, मी कधीच शिकू शकत नाही. म्हणूनच मला कुणी शिकवायला तयार होत नाही. जर माझ्यात शिकण्याची क्षमता असती तर यांनीच मला शिकवले असते. वेदिकानेही हार मानली. हे खरे आहे की मी कधीच शिकू शकणार नाही. बोलताना सायलीचा गळा भरून आला. असं नाही आहे सायली, इंग्रजी काय आहे, ती फक्त एक लँग्वेजच आहे ना. आणि माझ्यावर विश्वास ठेव, तुला इंग्रजी शिकण्याची गरज नाही, पण तुला तुझा आत्मविश्वास वाढवायची गरज आहे. खूप चांगले इंग्रजी शिकल्यानंतरही जर तू तुझा मुद्दा गर्दीसमोर मांडण्यात कचरलीस तर तुझ्या इंग्रजीचा काही उपयोग होणार नाही. या गोष्टीची गाठ बांध.
आणि हे फक्त माझे मत नाही तर तुझे प्रिय सासरे देखील तेच मानतात. म्हणून तू तुझ्या गोष्टी पूर्ण आत्मविश्वासाने सांगण्याचा प्रयत्न कर. कायनातने सायलीच्या खांद्यावर हात ठेवला. दोघींनी एकमेकीकडे पाहून किंचित हसल्या. इथे वेदिकालाही आज पूजा करायची होती, म्हणून ती आणि अक्षय संध्याकाळी लवकर आले होते. वेदिकानेही दिवसभर निर्जल उपवास केला होता. तिची पहिलीच वेळ होती आणि दिवसभर ऑफिसमध्येच राहावे लागले होते, त्यामुळे ते थोडे कठीण होते. पण जेव्हा अक्षयसारखा हसमुख व्यक्ती तिच्यासोबत असताना दिवस भारी कसा वाटेल. वेदिकाला दिवस कसा गेला कळला नाही. तिने सायली आणि सुमित्राला फोन करून पूजाबद्दल सर्व माहिती घेतली होती आणि तयारीही पूर्ण केली होती. तिने तिच्या रिसेप्शनची डार्क रेड बनारसी साडी घातली होती आणि तिच्या खिशात पांढऱ्या फुलांचा गजरा होता. ऑफिसमधून परत आल्यानंतर तिला आराम करायलाही वेळ मिळाला नाही, पण उत्साह इतका होता की थकवा जाणवतच नव्हता. अक्षय तिच्यासोबत एक एक काम पूर्ण करण्यात व्यस्त होता. वेदिका जे काहीही बोलेल ते तो पटकन उचलायला धावत असे. चंद्राची अंधुकशी झलक दिसताच ती पूजेचं ताट उचलून बाहेर आली. ती अजून पूजा करतच होती की आदित्यची गाडी पोर्शमध्ये येऊन थांबली. आदित्य बाहेर आला. त्याने सुरक्षा रक्षकाच्या दिशेने चावी फेकली आणि स्वतः आत जाऊन लागला. बागेच्या परिसरात वेदिका चाळणीत दिवा लावून चंद्राकडे बघत होती आणि मग अक्षयकडे. आदित्यची नजर अचानक त्यांच्यावर पडली. त्याने खाली बघितले आणि सरळ आत येऊन सोफ्यावर पसरला. ब्लेझर काढला आणि बाजूला ठेवला. बॅगही टेबलावर उलटी पालटी टाकून दिली. सोफ्यावर डोके ठेवून डोळे मिटून पडलाच होता. तेवढ्यात फोन वाजला. नीलमचा व्हिडिओ कॉल होता. आदित्यला हसावे किंवा बोलावेसे अजिबात वाटत नव्हते, पण तरीही त्याने अनइच्छेने फोन उचलला. अरे जिजा, कसे आहात? कधीतरी स्वतःहून आठवण काढा. आदित्य ओठ पसरून जबरदस्तीने हसला. अरे हे घ्या, सोनाला तुमचं तोंड दाखवा, म्हणजे ती देवी मैया देखील तिचे व्रत तोडेल. एवढं बोलून नीलमने फोनची स्क्रीन सायलीकडे वळवली. देखो चांद आया, चांद नजर आया. आदित्य खूप अस्वस्थ झाला. करवा चौथ भलेही सायलीचा होता, आदित्यला चंद्र पाहिल्यासारखी शांतता मिळाली होती. तो पापण्या न मिचकवता सायलीकडे पाहत राहिला. काय झालं? जेवलास का? नाही, मी आत्ताच आलो आहे. बरं, वेदिका आणि अक्षय दिसत नाहीयेत. दोघे बाहेर आहेत, पूजा करत आहे. थकले असाल? सायलीने विचारल्यावर आदित्यने शांतपणे नकारार्थी मान हलवली आणि काहीच बोलला नाही. डोकेदुखी कशी आहे? औषध चांगले आहे. गेल्या 2 दिवसांपासून अजिबात दुखले नाही. औषध चांगलं नाही आहे, मी आली आहे ना म्हणून. मी तिथे असते तर 2 दिवसात 220 वेळा दुखायला लागलं असतं. आदित्य पुन्हा हसला. काहीच बोलला नाही. काहीही न बोलता फक्त तिच्याकडे बघत राहिला. तुला उपवास करण्यास मनाई केली होती ना? मी उपवास केला नाहीये, आईला सांगू नका. मला दुपारी औषध घ्यायचं होतं म्हणून मी खाल्लेलं आहे. थोडी तब्येत खराब वाटत होती ना. चांगलं केलं, गुड गर्ल. आता कसं वाटतंय? मी ठीक आहे. तुम्हाला पाहिलं आता चांगली झाली आहे. सायलीला पकडून तिला मिठी मारावी असं आदित्यला वाटत होतं, पण आता ते कसं शक्य होतं?
सायली काही वेळ गप्प राहून म्हणाली, एक बोलू का? आदित्यने आपला कोपर सोफ्यावर ठेवला आणि त्यावर डोकं ठेवलं. यावेळी जेव्हा मी 2 महिन्यांनी परत येईल तेव्हा मी खूप काही शिकून येईल. अगदी तुमच्यासारखी नाही, पण तुमच्या किमान एक चतुर्थांश होण्याचा प्रयत्न नक्कीच करेन. त्याची काही गरज नाही सायली. गरज आहे, तुम्हाला समजत नाही किंवा कदाचित तुम्ही मला गरज समजावून सांगण्यास सक्षम समजत नाही. तू तू जशी आहेस तशी मला आवडतेस, मग मला तुला बदललेलं पाहायचं नाही. बास, असंच बोलून बोलून तुम्हा सगळ्यांनी मला बिघडवलं आहे. तुम्ही आधीचे चांगले होते जेव्हा माझा तिरस्कार करत होते. निदान माझ्यात किती उणीवा आहेत हे मला कळत तरी होतं. तुझ्यात काही कमतरता नाही सायली, पण मी तर अडाणी आहे. आदित्यने कपाळावर हात मारला. तू माझ्यावर रागवली आहेस का? नाही, रागवली नाही. फक्त हा अडाणीपणा संपवायचा आहे. आदित्यला समजत नव्हते तो तिला जे काही बोलला होता त्याची माफी कशी मागावी. सायली, तू परत येशील का? मी उद्या येईल तुला घ्यायला. मी तुला वचन देतो, मी तुला पुन्हा असे काही बोलणार नाही ज्यामुळे तुला वाईट वाटेल. धन्यवाद.